नर्मदे हर. आज दिनांक बावीस नोव्हेंबर च्या मुक्कामावरून आता आम्ही पुढे पायी परिक्रमेला निघालो आहे. आजचा दिवस आहे विसावा नर्मदा पायी परिक्रमेचा. चला बघूयात आता दिवसभरात काय काय होतं ते. नर्मदे हर. आज थोडंसं आता उजेड झालंय, परिक्रमावासी चालतायत. पूजेसाठी जाणार आहोत आज. काल ज्या आश्रमात होतो तुम्ही पाहिलं असेल, आरती वगैरे खूप छान झाली होती, खूप प्रसन्न वाटलं, कारण इकडे मंदिर होतं मोठं. आज थांबलो होतो तिथं, खूप खूप छान वाटलं. आरती एकदम नगाड्यासहित लाईव्ह आरती, कालची परवाची दोघं दिवस लाईव्ह आरती भेटल्यात आम्हाला. इकडे श्रीरामांची आणि तिथे नर्मदा मैयाची. खूप छान वाटलं, खूप मन प्रसन्न वाटलं. अशीच आश्रम भेटत राहू, प्रत्येक ठिकाणी आम्हाला आरती भेटत राहू. पण आरतीला बसल्यानंतर थोडा दुखवा जो असतो शरीराचा तो गायब होतो, कारण आपण आरतीत रमतो. खूप छान वाटतं. परिक्रमावासी मागून येत आहेत. आज थोडं धुकं आहे. इकडे काही परिक्रमावासी चालतायत. नर्मदे हर. नंतर आपण सहेराव या गावापाशी आलोय. जय श्री खोडियार मंदिर इथून इकडं नर्मदा परिक्रमा मार्ग असा रस्ता दिलाय. इकडं खाली उतरून आपल्याला पोईच्या साईडला जायचं आहे. नर्मदे हर. थंडीच्या जोरावर परिक्रमा चालताना आज थंडी थोडी कमीच आहे, पण इथं चढ आलाय, प्लेन रस्त्यात आलेला चढ लगेच थकवून टाकतो. नर्मदे हर. प्रकारे आज सूर्यनारायणाचं दर्शन झालंय. नर्मदे हर.
बाबा लवकर उठले.
पाच किलोमीटर चालून आल्यानंतर परिक्रमावासी विश्रामासाठी बसलेत. थोडंसं ऊन पडलंय.
तू एक महिना जानेवारी मध्ये होते, ट्वेंटी फाय जानेवारी.
अशा प्रकारे विश्राम चालू आहे. नर्मदे हर. इथं सोडलिया परिक्रमावासी अन्नक्षेत्र आहे. इथं सगळे चाय प्रसादीसाठी घेत आहेत. आणि इथं एक बाबा भेटलेत आपल्याला. ते बाबा एक जोरात शंख वाजवतात.
हे मध्य प्रदेशचे बाबा आहेत ते, ते जोरात शंख वाजवतात. शंखनाद तो वेगळाच आहे.
लाल पलनोरे नर्मदा माई की नर्मदा माई की जय.
जय
कहाँ रहते हो? मेरे गाँव ग्राम दुपाड़िया, आशा तहसील, जिला सीहोर, मध्य प्रदेश, भोपाल राजधानी. जय जय श्री राम, जय जय श्री राम.
ओहो, जय जय श्रीराम.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, वो जिंदगी भर चल नर्मदे हर. और मैं कोई टूट गया, मैं क्या करूं? आए जवानी काम में खोई, आयो बुढ़ापो पर काम में लग गए. जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम. राम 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 रहते रहो दो मंदिर, तुलसी संग सार की देखो राम के रूप, कटमुरली कट गोपी के संग. जय जय श्री राम, जय जय हर नर्मदे हर, नर्मदे हर, चलते हो जिंदगी भर, नर्मदे हर, चलते रहो जिंदगी भर.
जोर से बोले एकदा नर्मदे.
जो नर्मदे माई की हर हर हर.
ते घेऊन परिक्रमावासी निघालेत पुढच्या मार्गाला. काही नवीन आलेले परिक्रमावासी आता निघतायत. नर्मदे हर. या गावात आला शनिदेव नानी मोठी पनोती. इथे एक परिक्रमा मार्ग, दुसरा इकडे, तिसरा इकडे, असे तीन परिक्रमा मार्ग आहे. परिक्रमावासी कन्फ्यूज होऊ शकतात, तर एक वेळेस बघून घ्या. आणि इथं एक शनिदेवांचं तपभूमी आहे, आपलं रावणाची तपभूमी आहे. आपल्याला त्या रावणाच्या तपभूमीवर व्हिजिट देता आली तर ठीक आहे, बघतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण इथं मार्ग हे करताना व्यवस्थित हे करा.
ते गावकऱ्यांना.
नर्मदे विचारल्यानंतर त्यांनी जो आपण मार्गाने आलोय सरळ मार्गाने जाण्यासाठी सांगितलंय. तर असे कुठं जे कन्फ्युजनचे रस्ते तर तिथं विचारलेलंच परवडतं. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर तिथे एक दुकान आहे, ते बाबाजी सगळ्यांना बालभोग सोय महाप्र बालभोग प्रसादी देत आहेत. गुजरातचा फेमस गाठिया आणि गुड असा बालभोग प्रसादी देत आहे. पुढे आल्यानंतर मा नर्मदा आश्रम कोठारा अशा प्रकारे आलेत आश्रम. इथं इथं सगळ्यांना चाय प्रसादीची सेवा दिली जाते. आता आम्ही सगळे परिक्रमावासी चाय प्रसादी घेऊन पुढे जाणार आहोत. नर्मदे हर. घेऊन जस्ट एक पन्नास मीटर पुढे आल्यानंतर उजव्या हाताला वळण्यासाठी कोठारा गावाला जाण्यासाठी रस्ता आहे. कोठारातून आपल्याला शॉर्टकट नीलकंठ धाम जाता येतं. उगीच फिरून जाण्यापेक्षा आपण शॉर्टकट रस्ता घेतलेला बरा. नर्मदे हर. कोठारा गावातून डाव्या हाताला एक पगडंडी मार्ग जातो शॉर्टकटला नीलकंठेश्वर धामसाठी पोयच्याच्या. तर आपण त्या मार्गाने जातोय. मार्ग थोडा फुफटाने भरला आहे. परिक्रमावासी जात आहेत मार्गाने, आपण पण त्यांच्या मागं चाललोय. नर्मदे हर. नर्मदे हर. असा पगडंडी मार्ग अजून तर काय होते पोयच्यापर्यंत एक तीन किलोमीटर आता आश्रम आहे. दुपारचे पावणे बारा वाजलेत. नर्मदे हर. रस्त्याने आपण गामडी म्हणून एक गाव लागतं, तिथं आलेलो आहे. तिथून अजून नीलकंठ धाम नर्मदे हर दोन किलोमीटर पुढे नीलकंठ धाम आश्रम आहे. आपल्याला अजून दोन किलोमीटर चालायचं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नीलकंठ धाम पोईचा इथलं आपण आलो आहे. इथून आश्रम एक किलोमीटर आहे. एक किलोमीटर जाऊन आपल्याला आश्रमात आराम करूयात, कपडे धुयात. मग आज सायंकाळी आपण तीर्थक्षेत्रावर फिरायला जाणार आहे. सुस्वागतम श्री नीलकंठधाम पोईचा सुस्वागतम. असे एकदम छान सुंदर कमान आहे.
नर्मदे हर. पुढे आल्यानंतर अशा दोन कमानी आहेत, एक इन आणि एक आउट. असं मोठं तीर्थ स्थल. इथे अशा प्रकारे गेट पास अनिवार्य आहे बस वगैरे सगळ्यांसाठी. आणि इथे पुढे रस्ता असा आहे, गौधाम पोईचा, श्री स्वामीनारायण गुरुकुल राजकोट संस्थान, स्वामीनारायण गुरुकुल राजकोट संस्थान. एवढी मोठी गोशाळा आहे, खूप छान वाटतंय. झाड एकदम एका लाईनीत एका शेपमध्ये. धाम आश्रम, आश्रम म्हणजे मोठं तीर्थक्षेत्र आहे, स्वामीनारायणचं मंदिर आहे. नीलकंठधाम आश्रम पोईचा स्वामीनारायण मंदिर इकडं खूप मोठं आहे. सायंकाळी आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहेत. आता एक वाजता भोजन प्रसादी संपते म्हणून परिक्रमावासी थोडे लगबगीने जात आहेत. भोजन प्रसादी झाल्यानंतर आज इथं आपण काहीतरी खरेदी करू. नर्मदे हर. स्वामीनारायण मंदिरात आलोय आम्ही. स्वामीनारायण मंदिराचा परिसर आहे. इथं असा आश्रम आहे, वरणी उतारा. इथं परिक्रमावासियांना झोपण्यासाठी सोय आहे. आतमधील इंटरफेस, इथे एक हॉल परिक्रमावासियांसाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे हा असा हॉल आम्हाला दिलाय. आता आम्ही आज लवकर आरती करून स्वामीनारायण मंदिराला भेट देण्यासाठी जातोय. आमच्या आरत्या झाल्यात, काही लोक आता आरती करतायत.
एक इथं समोर हॉल दिला आहे परिक्रमावासियांसाठी. ओ बाबा, हॉल दिलाय आणि इथे एक हॉल आहे. अजून हा एक हॉल दिलाय परिक्रमावासियांना आश्रयासाठी आणि एक अजून इथं स्पेअरमध्ये ठेवला आहे. आता आम्ही सगळे जातोय. नर्मदे हर. असा स्वामीनारायण मंदिराचा इंटरफेस आहे. एक इथे एक प्रवेशद्वार इकडनं आहे. इथे एक मोठा कलश आहे. पुन्हा पधारी आहे. नर्मदे हर. त्यापासून इथून समोर गेल्यानंतर असा समोर रस्ता आहे. इथे इकडे समोर मंदिर आहे. इथं नीलकंठ प्रसादालयम खाऊगल्ली आहे. इथे हत्तीवर हत्ती अशी मोठी अंबारीचं स्टॅच्यू आहे, त्याच्यावर स्वामीनारायण भगवान.
नहीं चाहिए तो रिप्लाई तो रख भी सकता है.
इकडनं एक गेट आहे, गेटचा हे आणि इकडनं गाडी पार्किंगचं येत असतात आणि तिथने असं मोठं गेट आहे. अशा प्रकारे छानसं लॉन आणि गार्डन आहे ते. आणि इथं राधाकृष्ण आणि गोप्रिया असं दाखवलं गेलंय. छोटासा गार्डन आहे, दुरूनच पाहायचं, आतमध्ये नाही जाऊ देत ते कुणालाच. टेम्पलेट्स आहेत आणि टेम्पलेट्सने अशा पद्धतीने स्वस्तिक काढतायत. अशा प्रकारे त्यांनी इथे स्वस्तिक काढले आहेत आणि समोरून आपलं परेड येते.
सगळे भक्त गण परेड पाहण्यासाठी आता बाहेर येत आहेत. एकदम अशी छानसे परेड झाले. आणि मागून सगळं रथ येतोय.
अशा पद्धतीचा रथोत्सव आहे अ, नीलकंठ मंदिराचा, स्वामीनारायण मंदिराचा. चला आपण बघूयात ते. श्री सहजानंद द्वार.
અંદર મસ્ત છે ગાય ના મોઢામાંથી પાણી નીકળે, બધા ભગવાનને અભિષેક થાય.
नीलकंठ द्वार इकडनं आहे, पण आपण आतमधूनच आलो.
स्वामीनारायण आजीवन अखंड धून मंदिर. श्री स्वामीनारायण मंदिर, नीलकंठ मंदिर. हा पूर्ण इंटरफेस अशा पद्धतीने. नीलकंठ सरोवर म्हणून इथं एक फाउंटन आहे. पाणी एकदम छान प्रकारे. नर्मदे हर. नर्मदा मैया आहेत. बस त्यांच्या तटावरच हे बसलेलं आहे नीलकंठ महादेव मंदिर, सॉरी, नीलकंठ मंदिर, नीलकंठ धाम स्वामीनारायण मंदिर बडोदा संचालित आहे त्यांचं. नर्मदे हर. शंकरजींचा नेहमी अभिषेक होत राहतो इथे. नर्मदे हर. नीलकंठ वर्णेंद्र भगवान हे मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिराचा गाभारा अशा पद्धतीने आणि आजूबाजूने अशी खूप सारी सुंदर मंदिर. श्री राधाकृष्ण, श्री स्वामीनारायण भगवान, श्री लक्ष्मीनारायण भगवान.
तिथे थोडं घाबरून राहावं लागतं. मंदिराला प्रदक्षिणा व्हायला नको म्हणून आम्ही याची काळजी घेतोय आणि जेवढं जास्त दाखवता येतोय तेवढं जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे सगळे शिवलिंग आहेत, त्या शिवलिंगांना तर किती सांगता नाही येणार मला. इकडनं परत झाकी आहे, ती येते.
अशा प्रकारे रोषणाईने जगमगलेलं आपलं नीलकंठ धाम, नीलकंठ ते नीलकंठवर्णी यांचं स्मारक आहे. असं आता शांतता झाली. इकडे मंदिर आहे, तर मंदिर नाही, सॉरी, शॉप आहे. तिथं सगळे पूजा वगैरेच.